नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महायुतीच्या नगराध्यक्षपदासह सर्व उमेदवारांचा विजय निश्चित, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला ठाम विश्वास. महाविकास आघाडीला अनेक पक्षांचा जाहीर पाठिंबा. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिवानी माने जनतेच्या सहकार्यानं निवडून येणार, बाळ माने यांनी व्यक्त केला आत्मविश्वास. महायुतीतून अजित पवार गट बाहेर, 15 जागांवर उमेदवार लढवणार, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष देवेंद्र वणजू यांची माहिती. आणि अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय स्थलांतरामुळे उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी झाली दमछाक. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरीत उमेदवारी अर्जांचा धडाका, राजकीय बंडखोरी, उलटापालट आणि जोरदार शक्ती प्रदर्शनानं अंतिम दिवस रंगला.
रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी 17 नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आणि या अंतिम दिवशी रत्नागिरीत अक्षरशः राजकीय धडाकाच पाहायला मिळाला. सकाळपासून उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांची रत्नागिरी नगरपालिकेबाहेर मोठी गर्दी. एकापेक्षा एक राजकीय खेळी, बंड, नाराजी, पक्षांतर आणि उलटापालट दिसून आली. अखेरीस एकूण 32 नगरसेवकांच्या जागांसाठी एकूण 90 उमेदवारांनी अर्ज भरले, तर एका नगराध्यक्षपदासाठी एकूण 7 जणांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. कोण काय म्हणालं, कोण कुठून अर्ज भरला, कोण बंडखोर झाले आणि आता पुढचा टप्पा काय हे पाहूयात आमच्या खास रिपोर्टमध्ये. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या अंतिम दिवशी उमेदवारांची अभूतपूर्व गर्दी झाली. सकाळपासूनच उमेदवारांच्या ताफ्यांनी नगरपालिकेचा परिसर गजबजून गेला होता. पक्षांचे झेंडे, ढोल ताशे आणि समर्थकांचा उत्साह वातावरणात स्पष्ट जाणवत होता. या निवडणुकीत पक्षानं उमेदवारी न दिल्यानं बंडखोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. अनेक इच्छुक उमेदवारांनी नाराजी व्यक्त करत स्वतंत्र उमेदवारी दाखल केली. राजकीय समीकरणं रातोरात फिरली. विस्थापित उमेदवारांनी पक्षांतर करत नवीन पत्ते टाकले.
मी गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम करतो आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रामाणिकपणे गेले अनेक वर्ष काम करतो आहे, सक्रियपणे काम करतो आहे. प्रभागामध्ये सगळ्या असलेल्या विकास कामं आणि प्रभागातील लोकांचे सगळे प्रश्न यांवरती मी जागरूकपणे काम करत होतो. परंतु मात्र रत्नागिरीमध्ये युतीमध्ये भारतीय जनता पार्टीला केवळ 6 सीट या ठिकाणी मिळालेलं चित्र आता जवळपास स्पष्ट होतं आहे.
तर 6 सीट म्हणजे फार कमी सीट आहेत असं आम्हाला वाटतंय. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा नेहमीच कुठचीही तक्रार न करता युतीबरोबर राहणारा असा हा कार्यकर्ता आहे. पण माझा प्रभाग क्रमांक 7 आहे आणि प्रभाग क्रमांक 7मध्ये मी माझा प्रभाग अतिशय चांगला बांधलेला आहे. भारतीय जनता पार्टीसाठी अनुकूल असा हा प्रभाग मी तयार केला आहे. गेले 4-5 वर्ष त्या ठिकाणी मी काम करतो आहे.
मी प्राजक्ता प्रवीण रुमडे, अभ्युदयनगरला राहते, 6 नंबर प्रभाग. मी भारतीय जनता पक्षाची माजी OBC महिला जिल्हाध्यक्ष होते. सलग 2 टर्म मी OBC महिला जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं. त्याच्यानंतर आता माझ्याकडे बेटी बचाव बेटी पढाव ही संयोजिकेचं पद होतं भारतीय जनता पक्षाचं. पण आता जी तुम्हाला माहीतच आहे त्याप्रमाणे जी युती झाली आहे त्याच्यामध्ये अतिशय अपमानास्पद अशी वागणूक BJPला मिळते असं आमचं सगळ्यांचं ठाम मत आहे. फक्त केवळ 32पैकी केवळ 6 जागा BJPसाठी दिलेल्या आहेत आणि ते म्हणजे खरोखरच लाजीरवाणी युती झालेली आहे. त्यामुळे मी कुठचाही पक्ष न बदलता OBC ह्याच्यातून अपक्ष म्हणून फॉर्म भरला आहे प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 7मधून.
उलटापालट होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. महायुतीतून बाहेर पडत अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षानं 15 जागा स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हाध्यक्ष देवेंद्र वणजू यांनी ही माहिती दिली.
कालपर्यंत आम्ही प्रयत्न केले की महायुती म्हणून एकत्र लढण्याचा. पालकमंत्री महोदयांनी पण प्रयत्न केले, आमच्याकडनं पण प्रयत्न केले, पण हा काही तिढा सुटला नाही. आणि मग आम्ही निर्णय घेतला की आमच्याकडच्या उमेदवारांना न्याय देण्यासाठी आणि रत्नागिरीतील राष्ट्रवादी ची ताकद थोडीशी कमी आहे, कमी असं जे सगळे म्हणत होते, तर आम्ही आज ताकदीने जवळजवळ 14 उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार असं आम्ही महायुतीतनं बाहेर पडून रत्नागिरीकरता आम्ही आज राष्ट्रवादी वेगळी लढत आहोत. लांजा राजापूरमध्ये आमच्याकडे एक एक उमेदवार आहे, तिथे आम्ही महायुती म्हणून सामोरे गेलेलो आहोत. आणि बशीरभाई कालच आम्ही प्रवेश करून घेतला आणि बशीरभाई आमच्याकडे काल आलेले आहेत. त्याचे सरचिटणीस आहेत, त्यांच्या उपस्थितीत बशीरभाईंच्या घरीच झाला, रात्री 12 वाजता प्रवेश केला आणि आज आम्ही सगळ्यांनी मिळून आपल्या आशीर्वादाने राष्ट्रवादी म्हणून इलेक्शनला आम्ही सामोरे जात आहोत.
रात्री 12 वाजता.
महाविकास आघाडीतील निर्णयावर मी नाराज होतोच, त्यामुळे रात्री 12 वाजता आम्ही अजित पवार गटात प्रवेश केला असं बशीर मुर्तुजा म्हणाले.
याचं कारण असं घडलं की लोकसभा, विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दिल्या गेल्या आणि त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरिता द्यावा. परंतु जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्याबरोबर भाजप उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये गेलेले, त्यांनी तो पक्षाचं काही न ऐकता, इथल्या स्थानिक पदाधिकारी काही न ऐकता त्यांनी आपली सीट तिकडे डिक्लेअर केली, प्रचारही करायला सुरुवात केली. फक्त आघाडी तोंडावर बोलत होते आणि ते स्वतः एकटे त्यांना त्यांच्या मनात येतील त्याप्रमाणे ते त्यांचा प्रचार करत होते. या पद्धतीने शेवटला अशी परिस्थिती झाली, माझी पत्नी देखील या ठिकाणी इच्छुक होती. मी काल रात्री 12 वाजेपर्यंत वाट पाहिली. 12 वाजता काल संध्याकाळी 10 वाजता मुंबईमधून काही निरीक्षक आले, ते देखील म्हणाले की आम्ही आता त्याला शब्द दिला आहे तर तुम्ही आता थांबा. तर मी म्हटलं मी थांबणार नाही. मला अजितदादांचा फोन आला, त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला संधी देतो आणि मी त्याच वेळा निर्णय घेतला की आता थांबायचं नाही आहे आणि मी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे आम्ही.
पण तुम्हाला शब्द दिला होता नगराध्यक्षाला उमेदवारी द्यावी म्हणून,
हो हो, आम्हाला शब्द दिला होता, नाही पाळला.
तो शब्द पाळला नाही तुम्ही.
नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीच्या शिवानी माने आणि महायुतीच्या शिल्पा सुर्वे यांनीही अर्ज दाखल केला. जनतेचं पूर्ण सहकार्य आमच्या सर्व उमेदवारांना आहे. परिवर्तनाची मागणीच जनतेतून आहे. आमचा विजय निश्चित असल्याचं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिवानी माने म्हणाल्या.
आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन असतो. त्यांना अभिवादन करून आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडी या तिन्ही पक्षांचा आणि जे आमचे घटक पक्ष आहेत त्यांचा मिळून आज आम्ही सगळ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
ए जरा बूम खाली जरा.
आणि दुसरं म्हणजे आम्ही बहुसंख्येने या नगर परिषदमध्ये पाऊल टाकू अशी मला अपेक्षा आहे.
अमोल, बूम खाली जरा. अमोल, खाली, बूम खाली.
आणि रत्नागिरीकर आहेत ते माझं कुटुंबच आहे, ते मला ह्यावेळी नक्की साथ देतील आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना देखील साथ देतील व बहुसंख्येने आम्ही 3 तारखेला या रत्नागिरी नगर परिषदमध्ये प्रवेश करू.
सासर आणि माहेर दोन्ही राजकीय वारसा आहे, काय उपयोग आला या निवडणुकीत आपल्याला त्या गोष्टी?
सासर आणि माहेर दोन्ही राजकीय वारसा असला तरी कर्तृत्व मलाच सिद्ध करायचं आहे, त्यामुळे हे मी करूनच दाखवेन.
काय मुद्दे राहणार आहेत या निवडणुकीमध्ये तुमचे?
ह्या निवडणुकीमध्ये आमचे मुद्दे म्हणजे आधी तर जे रखडलेले मुद्दे आहेत, रस्ते, पाणी आणि कचरा, ह्यावर तर आम्ही भर देणारच आहोत. शिवाय ज्या योजना ज्या झालेल्या नाही आहेत, ज्या अंमलबजावणी त्याच्यावर झालेली नाही, ते देखील आम्ही पूर्ण करू. आणि स्मार्ट सिटीच्या उद्देशाने आम्ही प्रत्येक शहरातल्या घटकाला यात सामावून घेऊ. त्यामध्ये महिला असतील, युवक असतील, आजी आजोबा वयोवृद्ध असतील, त्याचबरोबर आपले ट्रॅफिक पोलीस जे सहकारी आहेत, त्याशिवाय बसस्थानक झालेलं आहे पण बस स्टॉप्स नाही आहेत, त्यासुद्धा सेवा आम्ही देणार आहोत. परत जे आपले रिक्षा चालक असतील, आपले स्ट्रीट वेंडर्स जे आहेत सगळे, फेरीवाले वगैरे, त्यांनासुद्धा आमच्या या महायुतीच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये स्थान असेल व त्यांचेसुद्धा आम्ही हे प्रश्न विचारात घेणार आहोत.
विकासाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आमच्यावर मतदारांचा विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया महायुतीच्या उमेदवार शिल्पा सुर्वे यांनी दिली.
साहजिकच खूप आनंद झालेला आहे, कारण आज महायुतीकडून रत्नागिरी नगर परिषदेची नगराध्यक्ष म्हणून, नगराध्यक्ष उमेदवार म्हणून माझं नामांकन करण्यात आलं आणि या गोष्टीचा खरोखरच आनंद झालेला आहे. कारण रत्नागिरीची सेवा करणं आणि रत्नागिरीची नगराध्यक्ष म्हणून रत्नागिरीकरांच्या स्वप्नात असलेली जी रत्ननगरी आहे ती ज्या नागरिकांच्या नागरी सुविधा आहेत, त्याचबरोबर जे जे नागरिकांना हवंय ते करून देण्याचा, कारण आपण त्यांच्यावर लादण्यापेक्षा नागरिकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा माझा मानस आहे. आणि ही संधी आज मला माझ्या पक्षाने, आमच्या पक्षाचे पालकमंत्री माननीय उदयजी सामंत, महायुतीचे सर्व नेते यांनी दिलेला आहे आणि या संधीचं नक्कीच सोनं मी करेन याची ग्वाही मी तुम्हाला देते.
महायुतीतील दुसरी यादीही पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केली. यावेळी नगराध्यक्ष आमचाच होईल, महायुतीत पूर्ण एकी आहे असा विश्वास उदय सामंत यांनी व्यक्त केला.
2 डिसेंबरला रत्नागिरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार म्हणून सौ शिल्पा प्रशांत सुर्वे यांची उमेदवारी आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेली आहे. यांच्याबरोबर जी उमेदवारांची टीम आहे ही टीम आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे आणि ते कशा पद्धतीनं उमेदवार आहे ते माहिती पाहिजे आणि आमचं मिशन काय, आमचं विजन काय रत्नागिरी शहराच्या बाबतीत आणि विशेषतः त्यांचं, त्यासाठी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 1मध्ये वैभवी विजय खेडेकर आणि नितीन लक्ष्मण जाधव हे BJPचे आहेत, असे 2 उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 2मध्ये स्मितल सुरेश पावसकर आणि निमेश विजय नायर हे दोन्हीही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 3मध्ये प्रीती रवींद्र सुर्वे आणि राजेंद्र रामकृष्ण शेटे हे दोन्ही धनुष्यबाण निशाणीचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 4मध्ये इलियास कादर खोपेकर आणि वंदना विनोद सावंत हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 5मध्ये सौरभ सुरेश मलुष्टे आणि पूजा दीपक पवार हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 6मध्ये राजीव यशवंत कीर आणि मेधा अविनाश कुलकर्णी हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 7मध्ये गणेश कमलाकर भारती आणि श्रद्धा संजय हळदणकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 8मध्ये नहिदा तन्वीर सोलकर आणि दत्तात्रय विजय साळवी हे दोन्हीही शिवसेनेचे उमेदवार आहेत.
प्रभाग क्रमांक 9मध्ये विजय गोविंद खेडेकर आणि सायली विकास पाटील हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 10मध्ये मानसी सचिन करमरकर आणि राजेश कृष्णा तोडणकर हे दोन्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 11मध्ये समीर जगन्नाथ तिवरेकर आणि सुप्रिया संदीप रसाळ हे दोन्ही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 12 सौ जागृती राहुल पिलणकर आणि राकेश चंद्रकांत नागवेकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 13मध्ये आफरीन उबेद होडेकर आणि सुहेल अब्दुल लतीफ साखरकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 14मध्ये संतोष उर्फ बंटी दत्तात्रय कीर, सौ निवेदिता निलेश कळंबटे आणि तिथे अकिला मजगावकर हे दोन AB form दिलेले आमचे उमेदवार आहेत. तिथे एक उमेदवार आम्ही फायनल करू. प्रभाग क्रमांक 15मध्ये वर्षा परशुराम ढेकणे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. सुशांत अभिमन्यू चवंडे हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 16मध्ये रुखसार जकी खान आणि सुहेल मोहम्मद मुकादम हे दोन्हीही शिवसेनेचे उमेदवार आहेत. 32पैकी 6 ठिकाणी भारतीय जनता पार्टी लढते आणि उर्वरित सगळी जागांवर शिवसेना लढते. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची गेली कित्येक वर्षाची नैसर्गिक जी युती आहे ती टिकवण्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहेत. आणि महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका लढवत असताना सगळ्या आता असलेल्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि 15 दिवसांना होणाऱ्या अन्य कदाचित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुका आम्ही मोठ्या ताकदीनं जिंकू असं वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. आणि ज्या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत या सलग 2 वेळा नगरसेविका म्हणून त्यांनी काम केलं आहे, सभापती म्हणून काम केलं आहे. सगळ्यात त्यांचा महत्त्वाचा भाग म्हणजे त्या स्वतः शिक्षिका होत्या, त्याच्यामुळं पारदर्शक विकास कसा करायचा आणि पारदर्शकपणानं लोकांशी संवाद कसा करायचा नम्रतेचा, हे त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्ञात आहे. आणि जनतेच्या मनातला हा आम्ही उमेदवार दिला आहे. हा उमेदवार देत असताना आमच्या पक्षाचे 3 उमेदवार नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये होते. त्याच्यामध्ये स्मितल सुरेश पावसकर, वैभवी विजय खेडेकर आणि ॲडव्होकेट समृद्धी सुदेश मयेकर या तिन्ही देखील नगराध्यक्षपदाच्या दावेदार होत्या. परंतु सगळ्यांनी एकमतानं अधिकार मला आणि एकनाथ शिंदे साहेबांना दिले होते. शिल्पाताईंचं तिकीट जाहीर झाल्यानंतर, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्यात आमच्या पक्षाचं वैशिष्ट्य काय तर तिन्ही उमेदवारांनी हात धरून माननीय शिल्पाताईंना उमेदवारी अर्ज भरायला नेला. हा एकसंघपणा जो महायुतीचा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. शिल्पाताई 100% रत्नागिरी शहराच्या नगराध्यक्षा होतील आणि पारदर्शक कार्यक्रम, पारदर्शक व्यवहार आणि पारदर्शक कामकाज हे नगरपालिकेमध्ये होईल याची आम्हाला सगळ्यांनाच खात्री असल्यामुळं माननीय शिंदेसाहेबांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली. दुसरी स्पष्टपणाची रत्नागिरी नगरपालिकेतली आमची भूमिका अशी आहे की 9 वर्षानंतर ही निवडणूक होते. 9 वर्षामध्ये जे जे काही घडलं असेल ते बाजूला सोडून नव्यानं सुरुवात करताना एक वर्षामध्ये नगराध्यक्ष आणि 3232 नगरसेवक यांना रत्नागिरी शहरातल्या लोकांना परफॉर्मन्स द्यावाच लागेल, ही मात्र 100% पक्षीय सक्ती आम्ही केलेली आहे.
परिवर्तनाच्या लाटेत महाविकास आघाडीचाच विजय होणार, जनता आमच्यासोबत उभी असल्याची प्रतिक्रिया शिवसेना उपनेते बाळ माने यांनी दिली.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीच्या वतीनं नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सौभाग्यवती शिवानी मिहीर सावंत माने हिचा उमेदवारी अर्ज आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे भरलेला आहे. आणि त्याचबरोबर जे 32 उमेदवार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार काँग्रेस पक्ष, इंडियन नॅशनल काँग्रेस पक्ष त्यांचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत. शिवसेनेचे आमचे शहर प्रमुख प्रशांत साळुंके आहेत, युवाचे आमचे प्रसाद सावंत आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस पक्षाचे माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते मिलिंद कीर आहेत, त्यांचे शहर अध्यक्ष या ठिकाणी निलेश भोसले आहेत. सगळेच आमचे उमेदवार आणि पदाधिकारी या ठिकाणी आहेत. महाविकास आघाडीतर्फे आम्हाला या निमित्तानं विश्वास आहे की चांगल्या पद्धतीनं जनतेचा आम्हाला सहकार्य आहे आणि त्यामुळं शिवानी मिहीर माने सावंत या ठिकाणी उद्याची भावी नगराध्यक्ष आहे असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. आणि त्याचबरोबर 32 पैकी 32 नगरसेवक हे महाविकास आघाडीचे निवडून येतील.
दरम्यान प्रभाग क्रमांक 14 मधून आशिष हरिश्चंद्र मोरे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. जनतेच्या आग्रहास्तव मी उमेदवारी दाखल केली असून प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी प्रयत्नशील राहीन असं मोरे म्हणाले.
नमस्कार, माझं नाव आशिष हरिश्चंद्र मोरे. मी प्रभाग क्रमांक 14मधून आज अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. त्याआधी मी शिवसेना या पक्षामध्ये गेली अनेक वर्ष काम करत होतो.
त्यामुळे मला त्या पक्षातून उमेदवारी मिळावी अशी माझी इच्छा होती, पण काही कारणास्तव पक्षश्रेष्ठांना मला उमेदवारी देता आली नाही. पण ते मी जी 2 वर्षापूर्वी जी वॉर्डची बांधणी केली होती, मतदारांशी जो मी संपर्क केला होता, त्या मतदारांचं म्हणणं होतं, ठीक आहे तुला पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही, पण एक आपल्याला आता चान्स घ्यायला पाहिजे, कारण युवा नेतृत्व हे पुढे आलं पाहिजे. कारण त्या माझ्या माध्यमातून लोकांना खूप अपेक्षा आहे की आपल्या वॉर्डची सुधारणा होईल, काही राहिलेली कामं असतील ते विकास कामं पूर्ण करता येतील व सर्वसामान्य जनतेला न्याय देता येईल. त्यासाठी मी आज अर्ज दाखल केलेला आहे.
तर आता उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर आहे. या तारखेनंतरच खरी निवडणूक रंगणार आहे आणि कोण शेवटी रिंगणात राहतात हेही निश्चित होणार आहे. रत्नागिरी नगरपालिका निवडणुकीतील उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीत एक महत्त्वाची राजकीय खेळी उघड झाली आहे. जागा वाटपातील तिढा सोडवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या 3 प्रमुख इच्छुकांना थेट शिवसेना शिंदे गट पक्षाकडून नगरसेवक पदाची उमेदवारी देण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 6 मधून भाजपचे इच्छुक उमेदवार राजू कीर आणि मेधा कुलकर्णी, तर प्रभाग क्रमांक 15 मधून सुशांत चवंडे यांना शिवसेना शिंदे गटाकडून अधिकृत उमेदवारी देण्यात आली आहे. या सर्वांनी आज आपले उमेदवारी अर्ज दाखल केले.
मला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या पक्षातर्फे रत्नागिरी नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 अ या प्रभागातून निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त झाली आहे. आमच्या पक्षाचे प्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब आणि रत्नागिरीचे लोकप्रिय पालकमंत्री आमदार उदय सामंत, रत्नागिरीचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित यांच्या सहकार्यामुळे मला आज ही या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आहे. आज मी माझं नामनिर्देशन पत्र सादर केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब तसेच दीपकजी पटवर्धन साहेब आणि सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्यामुळे आज मला ही उमेदवारी प्राप्त झालेली आहे.
रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडीसोबत अन्य पक्षांची साथ मिळाल्यानं राजकीय परिवर्तन होईल अशी माहिती उपनेते बाळ माने यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या सगळ्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांचा उमेदवारी अर्ज करण्याचा आज 17 नोव्हेंबर हा शेवटचा दिवस होता आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी नगर परिषदेमध्ये आम्ही सर्वच्या सर्व नगरसेवक उमेदवारांच्या उमेदवारी अर्ज आज भरले आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चिन्हावरती सौ शिवानी मिहीर सावंत माने यांचा आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आज एक आणखीन औचित्याचा दिवस असा आहे, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं आज हा पुण्यस्मरण आहे, पुण्यतिथी आज आहे आणि त्यामुळं या संपूर्ण देशामध्ये ज्याने हिंदुत्वाचा अंगार फुंकला ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांचा आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी आम्ही या निवडणुकांना सामोरं जातोय. परिवर्तन पदयात्रा या ठिकाणी जवळजवळ सुमारे 9 दिवसामध्ये 99 किलोमीटरची पूर्ण केली आणि त्यामुळं जी रत्नागिरी शहराची रस्त्यांची दुर्दशा असेल, स्वच्छ भारत अभियानची दुर्दशा असेल, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातल्या अडचणी असतील, मोकाट जनावरांचे प्रश्न असतील, असे अनेक कितीतरी प्रश्न या ठिकाणी माझ्या सहकाऱ्यांचे आणि माझ्या निदर्शनास आलेले आहेत. आणि त्यामुळं निवडणूक उमेदवारी अर्ज भरणे याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते मग्न होते आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारचा अलिमिया थंडावा आलेला नाही आहे. रमेशराव कीर या ठिकाणी त्यांचे सहकारी इथं हजर आहेत आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिलिंद कीर त्यांचे शहर प्रमुख या ठिकाणी हजर आहेत. उलट आपल्या लक्षात येत नसेल, ह्या मंचावरती अजून राजकीय पक्षाचे महाविकास आघाडीच्या व्यतिरिक्त घटक आलेले आहेत, आमच्या सहभागी झालेत. त्याच्यामध्ये महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतले जे अनुयायी आहेत, ज्याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, ज्याच्यामध्ये बहुजन वंचित आघाडी आहे, ज्याच्यामध्ये बहुजन समाज पार्टी आहे, ज्यांचा एक उमेदवार आज या ठिकाणी हत्ती या निशाणीवरती आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी त्यांनी उमेदवार आमचा महाविकास आघाडीमध्ये भरलेला. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सौंदळकर साहेब आहेत आणि त्यामुळं महाविकास आघाडी आणखीन अलिम्याजी व्यापक झाली. त्यामुळे तुम्हाला कुठून दिसली ती महाविकास आघाडीची फूट मला काही कळली नाही.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महायुतीच्या नगराध्यक्षपदासह सर्व उमेदवारांचा विजय निश्चित, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला ठाम विश्वास. महाविकास आघाडीला अनेक पक्षांचा जाहीर पाठिंबा, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिवानी माने जनतेच्या सहकार्यानं निवडून येणार, बाळ माने यांनी व्यक्त केला आत्मविश्वास. महायुतीतून अजित पवार गट बाहेर, 15 जागांवर उमेदवार लढवणार, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष देवेंद्र वणजू यांची माहिती. आणि अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय स्थलांतरामुळे उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी झाली दमछाक.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.